नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये भारत आणि चीन यांच्यात सुरू झालेल्या नव्या संबंधांच्या संदर्भात चर्चा करताना आपण कैलाश मानसरोवराचाही उल्लेख केला होता. भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक गेल्या महिन्यामध्ये एकवीस दिवसांच्या या यात्रेला जाऊन आले. काय होता त्यांचा हा सगळा अनुभव आणि भारत आणि चीन यांच्या संबंधांच्या दृष्टीने ही यात्रा का आणि कशी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, या सगळ्या संदर्भात आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी स्वतः नितीन सर आपल्याबरोबर आज स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
अ, सर, एकवीस दिवसांची परिक्रमा असं जरी आपण म्हणत असलो आणि त्याला नाव जरी भारतीय असलं किंवा आपल्या संस्कृतीतलं नाव असलं तरी ही यात्रा मात्र पूर्णतः तिबेट आणि चीनमधनं होते. आणि दोन हजार वीस मध्ये झालेल्या संघर्षामुळे पाच वर्षांच्या स्थगितीला याला सामोरं जावं लागलं होतं आणि यंदा ही यात्रा परत सुरू झाली आहे. पण केवळ आणि केवळ भारत आणि चीनमध्ये झालेला संघर्ष एवढं एकमेव कारण या स्थगितीमागे होतं का अजून काही कारणं होती असं तुम्हाला वाटतं?
नाही, ते एकमात्र ते एकमेव कारणच होतं. कारण शेवटी कैलाश मानसरोवरची यात्रा करण्यासाठी भारतीय नागरिकच जास्ती उत्सुक असतात बाकीच्या कुठल्याही देशाच्या नागरिकांपेक्षा त्यांच्या तुलनेमध्ये. तर एक दोन हजार एकोणीस मध्ये शेवटची यात्रा दोन हजार पंचवीसच्या आधीची झाली होती आणि त्याच्यानंतर मग संघर्ष झाल्यामुळे त्या दोन हजार वीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जवळजवळ पाच वर्ष सगळं ही यात्रा दोन रूट्सनी जाते, दोन मार्ग आहेत तिकडे जाण्याचे, <clears throat> ते दोन्हीकडे ते बंद झालेले होते. कारण तिबेटमध्ये जाणं शक्य नव्हतं, कारण तिबेटमधनंच चीनचं सैन्य लडाखच्या पूर्वी लडाखच्या सीमेवरती आलेलं होतं. त्यामुळे तिकडे काही प्रश्नच नव्हता की ही यात्रा सुरू राहील किंवा लोक तिथे जाऊ शकतील. पण मागच्या वर्षी ऑक्टोबरमध्ये जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती शी जिनपिंगची कझान रशियामध्ये जेव्हा मुलाखत झाली आणि जेव्हा त्याच्यातनं काही काही समाधान त्या सीमेवरच्या संघर्षावर निघायला लागलं, त्याच्यामधले पहिले दोन तीन जे कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये सगळ्यात वरती कैलाश मानसरोवर यात्रेचं सुरुवात करणं परत हा एक मुद्दा होता. आणि डायरेक्ट फ्लाईट्स चीन आणि भारताच्या मध्ये, स्पेशली दिल्ली आणि बीजिंगच्या मधल्या फ्लाईट्स परत सुरू करायचा असा एक मुद्दा होता. आणि मग डी एस्केलेशनचं आपल्याला माहिती आहे की सैन्य कसं मागे माघारी गेले वेगवेगळ्या ठिकाणाहून, ते सगळं झालेलं आहे. पण त्या अनुषंगाने ही यात्रा यावर्षी जूनमध्ये सुरू झालेली आहे आणि आता ऑनगोईंग आहे. ऑगस्ट पर्यंत ही यात्रा चालते, दोन मार्गांवरनंही जाते.
अ, सर, जसं तुम्ही म्हणालात की दोन मार्गांमधनं जाते, एक आपल्याकडनं आणि एक नेपाळ मार्गाने. मला असं वाटतं अ, ही यात्रा येते. नेपाळमधलेही अनेक हिंदू भाविक याच्यामध्ये सहभागी होतात. अ, पण तरी सुद्धा यातला बहुसंख्य मार्ग किंवा अ, बहुतांश यात्रा जी आहे ही तिबेट आणि चीनमधनं होते. तर अ, काय तुमचा अनुभव होता या सगळ्या प्रवासादरम्यानचा असं तुम्हाला वाटतं?
नाही, त्याच्यात एक छोटंसं करेक्शन असं आहे की नेपाळमधनं ज्या यात्रा जातात किंवा भाविक जातात ते प्रायव्हेटली जातात. तर याच्यामध्ये त्याच्यात एक डिफरन्स कसा आहे की भारताचं परराष्ट्र मंत्रालय आणि चीनचं परराष्ट्र मंत्रालय यांच्या सहकार्याने जे दोन यात्रा दोन मार्गांनी जातात ते दोन मार्ग आहेत. एक वाया सिक्कीम किंवा नाथुला जो पास आहे सिक्कीम आणि तिबेटच्या मधला, तिथून एक यात्रा जाते. ती दोन हजार पंधरा मध्ये सुरू झालेली आहे. खरं तर ही कैलाश मानसरोवर यात्रा ही खूप कठीण असायची पूर्वी. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये जेव्हा याला सुरुवात झाली तर तेव्हा ते लिपुलेख म्हणजे उत्तराखंडमधनं ते जवळ आहे तो मार्ग कैलाश मानसरोवरला पोचायला किंवा कैलाश पर्वताला आणि मानसरोवर त्या तळाकडे जायला तो सगळ्यात जवळचा रस्ता आहे. खरं सगळ्यात जवळचा रस्ता म्हटलं गेलं तर डेमचोक म्हणून जी जागा आहे जी खूप आता मध्ये फेमस झाली होती लडाखमध्ये, तिथून दक्षिण पूर्वेकडे जर गेलं लडाख तिबेटमध्ये डेमचोकहून तर एक बारा तासाचा रस्ता येतो तिथे पोचायला. पण तिकडून चीन परमिशन देत नाही. आणि सगळ्यात लांबचा रस्ता जो आहे हा नाथुला सिक्कीमहून जातो. सिक्कीमहून म्हणजे सिक्कीमवरून वरती तिबेटकडे जाऊन पूर्ण ब्रह्मपुत्रेचा जेवढा प्रवाह आहे जिथून सुरू होतो तर पूर्वेकडनं पश्चिमेकडे आपण जातो. आणि आम्हाला ही संधी त्या लॉटरीमध्ये एम ई एच्या लॉटरीमध्ये नाथुला पासकडनं मिळाली. तर यावर्षी असं ठरवलं गेलं होतं की साडेसातशे भाविक भाविकांना तिथे निवड त्यांची केली जाईल त्या लॉटरीच्या द्वारे. तुम्ही अप्लाय करायचं, एका ईमेलवरती दोन माणसं अप्लाय करू शकतात. तर मी माझ्या ईमेलवरती माझं आणि माझ्या पत्नीचं तिथे आम्ही अप्लाय केलं होतं. आणि आम्हाला अचानक त्याच्यामध्ये सत्तावीस मेला आम्हाला एक ईमेल आली की तुम्ही सिलेक्ट झालात नाथुलाकडनं. आम्ही ऑगस्ट ऑगस्टच्या बॅचमध्ये आठव्या किंवा नवव्या बॅचमध्ये आम्ही ते तिथे जाऊ असं मागितलं होतं, आमची मागणी होती. पण आम्हाला त्यांनी तिसऱ्या बॅचमध्ये टाकलं आणि नाथुला तर आम्हाला दिलं त्यांनी जसं नाथुला पाहिजे होतं तसं. तर त्याच्यामध्ये काय की पाचशे लोक, पन्नास लोकांची एक बॅच असते, असे दहा बॅचेस नाथुलाहून जाणार आहेत. आतापर्यंत पाच बॅचेस मला वाटतं गेले आहेत ऑलरेडी, आमची तिसरी होती. आणि लिपुलेखहून पाच बॅचेस पन्नास लोकांच्या म्हणजे अडीचशे लोक असे म्हणून साडेसातशे भारतीय नागरिक ज्यांच्याजवळ भारतीय पासपोर्ट आहे ते या यात्रेमध्ये सामील होऊ शकतात. अशी एक व्यवस्था दोन्ही सरकारांकडनं केली गेलेली आहे. नेपाळहून जे जातात काठमांडूहून किंवा मग इव्हन लखनौहून नेपाळगंज, नेपाळगंजहून पुढे तकलाकोट वगैरे जागा ज्या आहेत तिबेटमध्ये, ते जातात, ते प्रायव्हेटली जातात. ते प्रायव्हेट ऑपरेटर्स असतात. त्यांना एवढ्या सुविधा, एवढं प्रोटेक्शन, एवढं म्हणजे सरकारचं एक छत्रछाया जी असते ती मिळत नाही. हा ही तफावत आहे या दोन यात्रांच्या अरेंजमेंटमध्ये.
दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्रालयांच्या पुढाकाराने ही यात्रा होते. मला असं वाटतं दोन हजार सहा मध्ये तुम्ही तिबेटला गेला होतात आणि त्याच्यानंतर आता परत तुमचा प्रवास हा झालेला होता. त्यावेळचा आणि आताच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला, किंवा चीनची बॉर्डर ज्या वेळेला तुम्ही क्रॉस केली त्यानंतर तुमचा अनुभव कसा होता हे आम्हाला सांगा ना.
त्यावेळेस दोन हजार सहा मध्ये मी चीन सरकारच्या आमंत्रणाने आमंत्रणावर गेलो होतो. त्यांनी आम्हाला तिथे घेऊन जाण्याचं ते सगळं अरेंजमेंट केलेली होती आणि त्यावेळेस त्यांची ती नवीन एक रेल्वे लाईन सुरू झालेली होती, त्याला चिंघाई तिबेट रेल्वे म्हणतात, क्यू टी आर रेल्वे. त्याच्यासाठी ते दाखवण्यासाठी ते सुरू झाली होती जुलै दोन हजार सहा मध्ये. तर मी तेव्हा एन डी टी व्हीत होतो, तेव्हा त्यांनी ऑगस्ट दोन हजार सहा मध्ये आम्हाला तिथे नेलं होतं. तेव्हा आम्ही विमानाने गेलो होतो. आम्ही इथून शांघायला गेलो, शांघायहून लांचावला गेलो आणि लांचावहून आम्ही ती ट्रेन बोर्ड केली, त्या ट्रेनमध्ये चढलो आणि मग आम्ही ल्हासाला गेलो. एकोणतीस तासाचा प्रवास करून आम्ही ल्हासाला गेलो. ल्हासा ही तिबेटची राजधानी आहे. आणि मग आसपासचे जेवढे काही तिबेटचे बाकीचे जे छोटे छोटे जिल्हे म्हणता येईल असं जे आहेत, गान्सू प्रॉव्हिन्स, नाचू काउंटी वगैरे सगळे तिथे फिरलो. आम्हाला त्यांनी दाखवलं, जे काय ते दाखवत होते ते आम्हाला बघता आलं आणि ते केलं. पण त्याच्यानंतर आत्ता जेव्हा गेलो तेव्हा ह्या पहिल्यांदा आम्ही बाय रोड रस्त्याने आम्ही क्रॉस झालो. नाथुलाहून या याटुंग म्हणून एक जागा आहे, तिथे इमिग्रेशन कस्टम तिथे होतं आणि चार दिवसाचा आमचा हा बाय रोड प्रवास होता. जो म्हणजे नाथुलाहून आम्ही निघाल्यानंतर आम्ही चार दिवसांनी दारचेन किंवा यमद्वार ज्याला म्हणतात त्या यमद्वारला पोहोचलो आम्ही. चार दिवसाचा प्रवास करून एका दिशेला म्हणजे पश्चिमेकडनं आम्ही पूर्वेकडे गेलो, सॉरी पूर्वेकडनं पश्चिमेकडे गेलो, तर साडे सोळाशे किलोमीटरचा तो प्रवास होता. चार दिवसावरती त्याला डिवाइड केलेला होता. तर कधी कधी एक दिवस आमचा जवळजवळ पाचशे किलोमीटरचा प्रवास होता दिवसभराचा. आणि पूर्ण तिबेट आम्ही असं क्रॉस करून म्हणजे पश्चिमे पूर्वेकडनं पश्चिमेकडे गेलो आणि त्यामुळे हा अनुभव वेगळा होता. तिथे आमच्याबरोबर तिबेटचे म्हणजे इंग्लिश बोलणारे तिबेटन गाईड्स होते. त्यांचा इंटेलिजन्स ऑफिसर एक आमच्या बसमध्ये बसलेला होता. आतमध्ये त्या बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला होता आणि बरीचशी बंधनं आमच्यावरती होती की इथे फोटो नाही काढायचा, इथे व्हिडिओ नाही घ्यायचा इथे, कारण भारत आणि चीनचे संबंध अजूनही पूर्णपणे रुळावर आलेले नाही आहेत. आणि ज्या रस्त्याने आम्ही गेलो आतमध्ये त्या रस्त्यावरती चुंबी व्हॅली म्हणतात त्याला, याटोंगमध्ये जायचं म्हणून, त्या चुंबी व्हॅलीमध्ये दोन हजार सतरामध्ये डोकलमला जो एक संघर्ष झाला होता भारत आणि चीनच्या मध्ये, भूटानच्या ट्राय जंक्शनवरती. त्याच्यामुळे आता तिथे त्यांच्या सैनिकांची संख्या वाढलेली आहे, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला फोटो आणि व्हिडिओ तिथे घेऊनही दिला. पण अर्थात आपण डोळ्यांनी बघतो, आपल्या स्मृतीत ते राहतं आणि तसंच मी ते करून आलेलो आहे. आणि हा चार दिवसाचा प्रवास झाल्यानंतर आम्ही देराचेन म्हणून जी जागा आहे तिथे पोहोचलो. तिथून मग यमद्वारला पोहोचलो. यमद्वाराहून मग ती परिक्रमा सुरू झाली. या या यात्रेचं पूर्ण महत्व दोन ठिकाणी आहे. दोन परिक्रमा असतात. एक कैलाश पर्वताच्या भोवती तीन दिवसाची परिक्रमा असते, घोड्यावर चालत असं सगळं मिळून करतात. आणि एक मानसरोवर जी जे तळं आहे त्याच्यातनं चार नद्यांचा उगम होतो. ब्रह्मपुत्रा, सिंधू नदी, सतलज आणि कर्नाली या चार नद्या तिथून उगम पावतात त्या तळ्यातनं. तर त्याच्या भोवती परत ऐंशी किलोमीटरचा जो जो परीघ आहे ते बसने ती परिक्रमा होते, तिथे पूजा केली जाते आपल्या लोकांकडनं. असं सगळा प्रकार त्याच्यामध्ये होता. तर हे ॲडव्हेंचर जास्ती होतं. रिलिजन तर आहेच, धर्माच्या दृष्टीने किंवा स्पिरिच्युअलच्या दृष्टीने, स्पिरिच्युअल तुमच्या अनुभवाच्या दृष्टीने चांगलंच होतं. पण हा एकदम जगावेगळा अनुभव होता एवढं म्हणताय.
सर, मला असं वाटतं की ज्यावेळेला दलाई लामा यांचा सहा जुलैला नव्वदावा वाढदिवस झाला त्यावेळेला तुम्ही याच परिक्रमेमध्ये होतात आणि दलाई लामांचं आणि चीनचं असणारं शत्रुत्व जगजाहीर आहे, तर त्यावेळेला तुम्हाला काय अनुभव आले हे सांगू शकाल का?
तिथे दलाई लामाचा उच्चार सुद्धा करता येत नव्हता आणि आम्हाला हे लोकांनी ऑलरेडी आम्हाला हे सावधान केलेलं होतं. मलाही आधीच पासून माहिती होतं. आणि माझा तर दलाई लामांचा इंटरव्ह्यू वगैरे पण झालेला आहे, मी केला आहे दोन हजार वीस मध्ये, दोनदा इंटरव्ह्यू केला आहे, लोकांना माहिती आहे. चीनच्या बरोबर माझे थोडेसे संबंध, चीनच्या एम्बसी बरोबर संबंध पण दोन हजार वीस मध्ये थोडेसे बाचाबाची त्यांच्याबरोबर झालेली होती लडाखचा संघर्ष सुरू झाल्यानंतर. तर तेव्हा मला एक शंका अशी होती की कुठे ना कुठेतरी ते लोक माझ्यावरती नजर ठेवतील, अडवतील किंवा हे करतील, म्हणून मी माझा जो फोन आहे, ओरिजिनल फोन जो आहे तो हँडसेट किंवा तो नंबर मी घेऊन नाही गेलो, तो ठेवून दिला नाथुलामध्ये. कारण त्याच्यामध्ये दलाई लामाचे फोटो, व्हिडिओ, त्यांच्या बाबतीत लेख सगळंच त्याच्यामध्ये आहे आणि हे आम्हाला आधी सांगितलेलं होतं. तर म्हणून ते ते चेक करतात जेव्हा इमिग्रेशन करतात तेव्हा ते फोटो म्हणजे कॅमेरा, तुमचा मोबाईल फोन किंवा कॅमेरा काढून कुठले फोटो आहेत का, ऑब्जेक्शनेबल काही आहे का, असं सगळं बघतात. त्यांनी माझ्या पासपोर्टवरती स्टॅम्प मारायच्या आधी जवळजवळ दहा मिनिटं चर्चा केली आपसामध्ये, कारण त्यांना काहीतरी दिसलं असेल. कारण मी दोन हजार सहा पासून जवळजवळ पंधरा वेळेला तरी चीनमध्ये गेलेलो होतो दोन हजार एकोणीस पर्यंत, त्या तेरा वर्षामध्ये. त्यामुळे बहुतेक असं मला वाटलं की ते आता थांबवतील, पण तसं काही केलं नाही, कारण आम्ही ग्रुपमध्ये होतो आणि शेवटी व्हिसा त्यांच्या इथल्या एम्बसीनी दिलेला होता त्यांनी तो, आणि त्यांनाही ते आता कुठली कॉन्ट्रोवर्सी, कुठला एखादा संघर्ष नको आहे असं मला वाटलं, म्हणून त्याच्यातनं पार पडलो आणि गेलो. पण त्या दलाई लामाच्या बाबतीत तिथे कोणीही उच्चार करत नाही, टिबेटन्स अजिबात करत नाहीत, कारण त्यांच्यावरती पण नजर असते. त्यामुळे ते पर्सोना नॉन ग्राटा ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये किंवा दुसऱ्या भाषेमध्ये, तसं ते आहे तिथे. तिथे तिथे त्यामुळे त्यांचा उल्लेख कधी करायचा नाही हे सगळ्यांनी आधीच सांगून ठेवलं होतं, मलाही माहिती होतं आणि आमच्या ग्रुपला पण आम्ही सांगून ठेवलेलं होतं. त्यामुळे तो एक वेगळा एक ॲस्पेक्ट म्हणता येईल त्या या ट्रिपचा.
वैयक्तिक पातळीवरती कुठल्या प्रकारची तयारी या यात्रेसाठी आवश्यक असते आणि तुम्ही ती कशा पद्धतीने केली होती?
<laughs> त्याच्यासाठी ते एम ई ए वाले एक मोठा एक लिस्ट बनवतात आणि ती एक त्यांना म्हणजे इंडिकेटिव्ह लिस्ट असते, काय काय तुम्हाला घेऊन जायला पाहिजे, काय अवॉइड करायला पाहिजे, कशी तयारी केली पाहिजे, असं सगळं असतं. ते एवढी मोठी लिस्ट आपण नंतर टाकू, याच्यामध्ये केलेली आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे पासपोर्ट, पैसे, फुल टी शर्ट्स, ग्लव्ज, टोप्या, wind cheaters, sunscreen fifty S F S P एफचं, petroleum jelly, dry fruits, chocolates, moisturiser, socks, चहा कॉफीचे bags, walking stick, hiking shoes, goggles, sunglasses, हे सगळं असं एक त्यांनी तो प्रकार दिलेला असतो. पण तिथे थंडी पण असते, इतक्या उंच उंचीवर जायचं, साडे अठरा हजार फुटावरती मॅक्सिमम जायचं असतं तिथे, डोलमाला म्हणून जो पास आहे तिथे. त्यामुळे सगळी तयारीची एक लिस्ट असते, ते त्या तयारीप्रमाणे आम्ही ते आपलं टिकमार्क करत गेलो आणि तयारी तशी करूनच गेलो. मग मानसिक तयारी पण लागते, कारण जरी रस्ताभर म्हणजे चार दिवसाचा जो रोड जर्नी होता त्याच्यामध्ये सगळे हॉटेल्स अगदी स्वच्छ आणि टॉयलेट्स चांगले किंवा बाथरूम चांगले असं सगळं होतं. पण परिक्रमाच्या वेळेस तुम्हाला अक्षरशः खुल्या हवेत जायला लागायचं सकाळचं कारवाई करण्यासाठी, आणि त्यामुळे तो एक ऍडजस्टमेंटचा प्रकार सगळ्यांसाठीच होता. खाणं बेसिक होतं. आमच्याबरोबर I T B पीचे तीन स्वयंपाकी गेलेले होते, एक दोन लियाझन ऑफिसर म्हणजे सरकारी ऑफिसर असतात, एक एम ई ए कडनं, एक दुसऱ्या डिपार्टमेंटमधनं, आणि एक डॉक्टर असतो I T B पीचा बरोबर, की तिथे कोणाला काही मेडिकली काही प्रॉब्लेम झाला तर त्याच्या त्याच्यावरती उपाय करण्यासाठी. त्यामुळे सरकारी ही जी ही जी ट्रिप आहे ही ऑलमोस्ट तुम्हाला सगळ्या प्रकारचा त्याच्यात प्रिकॉशन्स घेऊन सगळे त्याच्यात नियम पाळून जाण्यासारखी असते. त्यामुळे कंप्लेन करण्यासारखं काहीच नव्हतं, कारण चांगल्या बसेस होत्या, त्यांचे हे होते, फक्त काही काही रिस्ट्रिक्शन तुमच्यावरती होते, पण ते कुठल्याही देशामध्ये, विशेष करून चीनसारख्या कम्युनिस्ट देशामध्ये हे अगदी अपेक्षित होतं, त्यामुळे त्याच्यात काही आश्चर्य वाटलं नाही.
अ, सर, अनेकदा या परिक्रमेला अ, अर्थातच भारतीय किंवा हिंदू धर्मामध्ये असणारं अ, महत्त्व हे खूप वेगळं आहे. पण तुमच्या दृष्टीने या यात्रेचं नेमकं काय महत्त्व होतं असं तुम्हाला वाटतं?
अ, मला बऱ्याच लोकांनी विचारलं, आमच्या अ, सहयात्र्यांनी पण बऱ्याच लोकांनी म्हटलं की आम्हाला महादेव दिसले, आम्हाला त्यांचं दर्शन झालं स्वप्नामध्ये, किंवा आम्हाला तिथे तो कैलाश पर्वत बघितल्यानंतर महादेव दिसण्याचा भास झाला किंवा दिसले असं म्हटलं. अ, मी खोटं बोलणार नाही, कारण मला तसं काही, मला किंवा माझ्या पत्नीला काही असं काही वाटलं नाही की बुवा आम्हाला महादेव दिसतायत. आम्हाला तो कैलाश पर्वत बघून मात्र एक उत्तुंग जो एक पर्वत आहे आणि त्याच्याकडे बघून एक वेगळं काहीतरी एक स्पिरिच्युअल म्हणता येईल किंवा मिस्टिक असं मिस्ट्री एखादं एखादं हे होतं तिथे, गूढ असल्यासारखं ते तो पर्वत दिसला. पण एक मी म्हणेन की बऱ्याच लोकांना माहिती आहे, आपल्या प्रेक्षकांना पण माहिती आहे की जानेवारी म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या तीस तारखेला माझ्या मणक्यावरती ऑपरेशन झालं होतं आणि मी जवळजवळ म्हणजे सहा महिन्यानंतर लगेच सहा महिन्याच्या आतच मी तिकडे चाललो होतो. जी एक खूप कठीण फिजिकली शारीरिकरित्या खूप अशी कठीण अशी ती यात्रा असते. घोड्यावरती बसून जायचं असतं तीन तीन चार चार तास, असा त्रास होतो. तर अशा ह्याच्यामध्ये मला इथेच दिल्लीत सुद्धा किंवा प्रवास करताना मध्ये मध्ये कधीतरी थोडंसं दुखतं किंवा थकवा येतो, असं सगळं होत होतं. पण तिथे गेल्यानंतर त्या परिक्रमेला जेव्हा सुरुवात झाली, कुठल्याही प्रकारचं एक क्षणभर सुद्धा मला कुठे दुःख झालं नाही किंवा कुठे दुखलं नाही, कुठल्याही प्रकारचं म्हणजे थकवा आला नाही, उलट एनर्जी जास्ती वाटली. तर मी म्हणेन हाच महादेवाचा आशीर्वाद आहे, कारण किंवा हीच अनुभूती आहे त्या बाबतीत. तर मी ॲडव्हेंचर कम रिलिजियस किंवा ॲडव्हेंचर कम स्पिरिच्युअल असे असा हा एक प्रवास होता असं आम्हाला दोघांनाही वाटलं की आमचं स्वतःच्या शारीरिक क्षमतेचं एक व्हॅलिडेशन झालं की नाही, साठच्या वरती वय असून सुद्धा त्याच्यात शारीरिक त्रास झाला नाही, काही तिथे दुःख झालं नाही किंवा दुखलं नाही, आम्ही पडलो नाही. आजच बातमी आली आहे की ex M P Meenakshi Lekhi minister होत्या, minister of state for external affairs, परराष्ट्र मंत्रालयामध्ये ज्युनियर मिनिस्टर होत्या, त्या घोड्यावरनं पडल्या लिपुलेख च्या रस्त्यावरनं जाताना, दुसऱ्या रस्त्याने ते गेले, दुसऱ्या मार्गाने गेल्या होत्या आणि त्यांची त्यांना इजा झाली, त्यांना आता परत यायला लागलं रस्त्यातनं, त्यांची परिक्रमा पूर्ण झाली नाही. तर ते होणं शक्य होतं. आमच्याही बॅचमध्ये एक दोन जण होते, त्यांना ते लोकांना उचलून घेऊन जायला लागलं खाली वरती, त्यामुळे त्रास भरपूर लोकांना झाला. आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास न होता, कुठेही आम्ही आजारी पडलो नाही, आम्ही ऑक्सिजन घेतला नाही, आम्ही कुठल्या गोळ्या घेतल्या नाहीत, काही केलं नाही. हाच म्हणायचा की शंकराचा आशीर्वाद आहे असं मला वाटतं. हा असा माझा अनुभव.
अ, सर, या सगळ्या यात्रेकडे चीन कशा पद्धतीने बघतं असं तुम्हाला वाटतंय?
चीन याच्याकडे बघतंय की भारताच्या नागरिकांना जर आपलंसं करायचं असेल, सामान्य माणसांना, तर या यात्रेचा या यात्रेला सक्सेसफुल केलं पाहिजे. आजही चीनच्या यांनी राजदूतांनी म्हटलंय हिंदू पेपरच्या एका इंटरव्ह्यूमध्ये की कैलाश मानसरोवर यात्रेमुळे भारत आणि चीनच्या मधलं कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर ज्याला म्हणतात किंवा असे जे काही पावलं उचलली गेली आहेत की दोघांमधला जो एक शंका दोघांमध्ये निर्माण झाल्या आहेत किंवा तणाव एक निर्माण झालेला आहे दोन देशांमध्ये, तो या यात्रेमुळे बराचसा दूर होईल असं चीनचा चीनची अपेक्षा आहे. आणि आपोआपच जर साडेसातशे लोक जातील, ते लोक सांगतील की तिथली व्यवस्था चांगली आहे, आम्हाला तिथे चांगलं वागवलं, आम्हाला काही त्रास झाला नाही, असं म्हटल्यानंतर आपोआपच लोकांमध्ये तो एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड येतो आणि लोक चीनकडे दुसऱ्या दृष्टीने बघायला लागतात असं त्यांना वाटतं. आता आपल्याला एक प्रॅक्टिकल राहायला पाहिजे की ठीक आहे, यात्रा एका बाजूला, यात्रा कारण हिंदू लोकांसाठी, हिंदू धर्माच्या लोकांसाठी ही यात्रा सगळ्यात मोठी आणि सगळ्यात शेवटची यात्रा, परमोच्च किंवा अगदी सर्वोच्च यात्रा ज्याला म्हणता येईल धार्मिकरित्या ती ही आहे. आपण केदारनाथ, पंचकेदार किंवा ज्योतिर्लिंगांचं म्हणतो किंवा चार धामची यात्रा म्हणतो, त्याच्यापेक्षाही वरची असते असं म्हटलं जातं. असं झाल्यामुळे बरेचसे लोक चीनला धन्यवाद देत आहेत, सगळेच देत आहेत. मी पण त्यांना एक तिथे बाईट दिला, तिथल्या त्यांच्या मिनिस्ट्रीच्या कॅमेरावाल्यांनी मला, त्यांच्या ऑफिसरने माझा इंटरव्ह्यू घेतला. मी पण म्हटलं की खूप चांगली व्यवस्था होती, सगळं होतं, पण एक दोन ठिकाणी जे काय कमी राहिली होती त्याच्या बाबतीत पण मी उल्लेख केला. तर मला वाटतं चीन अशा प्रकारे बघतंय की याच्यामुळे एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर निर्माण होईल.
अ, सर, जसं तुम्ही उल्लेख केलात की सर्वोच्च यात्रा किंवा अंतिम यात्रा असं अ, या यात्रेचा उल्लेख केला जातो, तुम्ही स्वतः जाऊन आलात, पण याच्याच बरोबरीने आपल्या प्रेक्षकांसाठी जशी ही माहिती महत्त्वाची होती तशी भारत चीन संबंधांच्या दृष्टीने सुद्धा ही यात्रा का महत्त्वाची आहे याचाही उल्लेख जो अ, एका इंटरव्ह्यूच्या माध्यमातून चीनच्या अँबॅसेडरनी दिलेला आहे त्याचाही उल्लेख तुम्ही केला, ती सुद्धा तेवढीच महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे अ, प्रेक्षकांना, सामान्य प्रेक्षकांना यात्रा नेमकी कशी होती याच्याच बरोबरीने भारत चीन संबंधांचा एक नवा दृष्टिकोन कशा पद्धतीने अ, याच्यानंतरच्या काळामध्ये हळूहळू डेव्हलप होत जाईल याचीही माहिती मिळाली. अ, त्याही दृष्टीने आजच्या या भागातली माहिती खूप महत्त्वाची होती. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने आणि व्यक्तिशः माझ्या वतीने खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.